तर ते म्हणाले किती पैशाचं नुकसान केलं स्वतःचं. मी म्हटलं नफ्या तोटा तर मी 1 रुपयाने घेतलं त्याचा, पण तो जो आनंद आहे ना तो मला त्या पैशापेक्षा खूप जास्त आहे. की एक माझं नाटक समोर घडलं म्हणजे दिस is my creation, आणि तो मी दिवसागणिक तसं फुलताना बघितलं तर ते इतकं ब्रिलियंट होतं ना, तरी म्हणतो तो माझाच मुलगा आहे. कारण मी काही केलं नाही त्याच्यासाठी, पण मी त्याला व्यवस्थित वापरून घेतला,
कायम लोक म्हणत असतात की रंगभूमीशी नाळ जोडणं गरजेचं आहे किंवा माझं किती प्रेम आहे रंगभूमीवर, पण ज्या वेळेला तिथलं अर्थकारण किंवा तिथे मिळणारं पाकिट आणि त्या सगळ्याचं गणित येतं त्यावेळेला लोक पाठी फिरलेली असतात, कारण टेलिव्हिजन आणि सिनेमा बऱ्यापैकी उत्तम पैसे देतात.
पैसे देतो.
पण आजही या सगळ्याच्या पलीकडे जाऊन तू रंगभूमीशी तितकंच प्रेम आणि नाळ तिथे पुरलेली आहे. फिल्टर कॉफी आणि आता नव्याने येणारा ॲनिमल, त्याबद्दल तू बोलावंस असं मला वाटतं.
आणि फिल्टर कसं आलं की मला नाटक हे मी जन्माला आलो तिथून ना, म्हणजे it is like आईला विसरू नका. तर नाटक मी कधीच सोडणार नाही. म्हणजे मला फक्त एवढंच वाईट वाटतं की मला कधीतरी एक नाटक करायचं आहे, पण ते करायचं ठरवलं तर मला त्याला वेळ द्यायला लागेल, मी काढणार आहे वेळ. पण एक वेगळीच गंमत आहे ती. म्हणजे मी कधी कधी मला कोणतरी म्हणतो किती दिवस the less नाटकाला, मी म्हटलं मी जरा जास्त दिवस दिले, कारण माझं पण शूटिंग चालू होतं आणि 2 जण ज्यांनी पहिलं नाटक केलंच नव्हतं. तर ते म्हणाले किती पैशाचं नुकसान केलं स्वतःचं. मी म्हटलं नफ्या तोटा तर मी 1 रुपयाने घेतलं त्याचा, पण तो जो आनंद आहे ना तो मला त्या पैशापेक्षा खूप जास्त आहे.
खरंय,
की एक माझं नाटक समोर घडलं म्हणजे दिस is my creation, आणि तो मी दिवसागणिक तसं फुलताना बघितलं तर ते इतकं ब्रिलियंट होतं ना. सिनेमाचं कसं कटबीट ह्याच्यात तुम्ही तुमचा कनेक्ट जातो, ह्याच्यात म्हणजे तुमचं पॅशन. अजूनही मी आत्ता विचार करताना आज मी फोन केला, म्हटलं ते मी एक कार्पेट मागवलेलं ॲमेझॉनवरनं, ते आलं का बघ जरा तुम्हाला नाटक, म्हणजे त्याच्यात इन्व्हॉल्वमेंट एवढी असते ना नाटकात, आणि it is phenomenal. तुम्ही जसं बघत असता स्वतः होत असता, त्यामुळे मी नाटक सोडणार नाही. आता ॲनिमलनी तर एक वेगळं एक्सपेरिमेंट.
कारण सगळ्यात महत्त्वाचं मला त्या ह्याच्यात वाटतं की नाटकाचा निर्माता तारखांमध्ये अडकलेला असतो, पण तू नवा निर्माता तुझ्याबरोबर जन्माला घालतोयस आणि तो सिद्धार्थ जाधव आहे. तर म्हणजे तू त्याला इतकं प्रोत्साहित केलंस की तो नाटक करायलाही तयार झाला आणि निर्माता म्हणूनही उभं राहायला तयार झाला.
आणि त्याला ना कसं असतं ना की आपण एखाद्या सिद्धार्थ खूपच ब्रिलियंट नट आहे, म्हणजे तो जे काय आहे ना त्याचा अजूनही 30% पण एक्सपोज झालेलं नाही आहे. त्यामुळे मला तो माझा ॲडव्हान्टेज आहे आणि मी तरी म्हणतो तो माझाच मुलगा आहे, कारण मी काही केलं नाही त्याच्यासाठी, पण मी त्याला व्यवस्थित वापरून घेतला, व्यवस्थित त्याचेच स्ट्रॉंग पॉईंट मी वापरून घेतले आणि तो आज, त्यामुळे आज तो निर्माता होतो, मला आनंद आहे. आणि त्याच्या आईवडिलांच्या नावाने संस्था काढतोय, म्हणजे आणि त्यात if I can help him तर त्यापेक्षा काय पाहिजे.
एक सुपरहिटची हिस्ट्री जी मराठीची तपासायला गेले ना, तर ज्या काळात अत्यंत आर्थिक गणित गडबडलेलं होतं, अशा वेळेला मराठी सिनेमाला तारणारा एक सिनेमा आला, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय.
नाही, सगळ्यात आधी आला दे धक्का.
दे धक्का, येस. त्याने ओव्हरऑल कॉर्पोरेटलाही तितकंच हे दिलं, स्टेबिलिटी दिली.
हो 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 हो
तर पण त्यानंतर इंडिव्हिज्युअल प्रोड्युसर म्हणून ज्या वेळेला आपण बघतो तर त्यावेळेला मी शिवाजीराजे भोसले बोलतो एव्हरेस्टसाठी आणि तुझ्यासाठी तितकंच महत्त्वाचं पर्व होतं.
हो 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 हो.
त्याचा दुसरा भाग आणि त्या सगळ्या गोष्टीबद्दलची चर्चा प्रचंड कानावर आहे आणि मे मध्ये शूटिंग सुरू होतं असं कळलं.
नाही नाही, आपण नाही नाही, आपण त्याचं एक वेगळं करू ना. म्हणजे खरंच म्हणजे त्याच्यासाठी आपल्याला वेगळं करायला मला खूपच आवडेल.
नक्की नक्की.
पण सध्या माझं कॉन्सन्ट्रेशन आहे देवमाणूस आणि पिक्चर खरंच एक वेगळा सिनेमा झाला आहे, चांगला झाला आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsup marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsup marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.